Indian socialist Republican association आणि इंडियन सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशनचे राष्ट्रीय उपाध्यक्ष vinod kamble यांच्या माध्यमातून सुरू केलेल्या sanvidhan varta या चॅनलच्या माध्यमातून आजपासून घेभरारी हा कार्यक्रम सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि जनसामान्याकरता आपण सुरू करत आहोत. या कार्यक्रमाचं एकमेव उद्दिष्ट म्हणजे शून्यातून विश्व निर्माण कसा करता येईल याच्यासाठी काही लोकांच्या मुलाखती आम्ही तुमच्याकडे देत आहोत. आणि आजचा दिवस काय घेतला हे मला सांगितलंय. छत्रपती शिवाजी महाराज हे संपूर्ण देशाचे नव्हे तर जगातील एक प्रेरणा स्रोत आहे. काही लोक सोबती सोबत घेऊन एक स्वराज्य उभं करणे छोटी गोष्ट नाही आहे. तेही औरंगजेब सारख्या, आदिलशाह सारख्यांच्या विरोधात जाऊन सुद्धा जर एखादी व्यक्ती स्वराज्य उभं करू शकते तर आपण त्या स्वराज्याचा सैनिक का होता येणार नाही? त्या काळातला सैनिक असेल तर या काळातला लोकशाहीचा सैनिक होता येणार नाही, भारताचा एक सैनिक का होता येणार नाही? सैनिक म्हणजे फक्त बंदूक घेऊन लढणे नव्हे, तर देशासाठी काहीतरी करणे, काहीतरी लिहिणे, काहीतरी उभं करणे, जे समाजात काम येईल तो सैनिकच असतो. आणि त्याच्यातला कार्यक्रमातला प्रोग्राम म्हणजे हा घेभरारी प्रोग्राम आहे. आणि घे भरारी प्रोग्राम मधला पहिली मुलाखत sneha shidid यांची आहे, जी आपल्या संघटनेची मुंबई अध्यक्ष आहे, एज्युकेशन विंगची. तिने किती खस्ता खाऊन कष्ट करून इथपर्यंत पोहोचली, एक लेखिका बनली. आज तिचे पुस्तके अमेझॉन सारख्या इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर अवेलेबल आहे, मराठी आणि इंग्लिश दोन्ही. याबद्दल ती स्वतः तुम्हाला सांगेल की ती इथपर्यंत कशी पोहोचली. त्या अगोदर तिचं नेटिव्ह प्लेस, तिचं बालपण, तिचे शैक्षणिक, त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला देईल sneha shidid.
नमस्कार, मी sneha shidid, इसरा याची मुंबई अध्यक्ष पदाधिकारी. सर्वात पहिले धन्यवाद की मला तुम्ही या कार्यक्रमात बोलवलात आणि माझ्या आतापर्यंतच्या प्रवासाची दखल घेतली. तर माझा जन्म हा इथलाच आहे, डोंबिवलीचा. त्याच्यानंतर माझं शिक्षण हे इथेच झालेलं आहे, बदलापूर आणि कल्याण या एरियामध्ये. मला लहानपणापासून नाचाची अशी आवड होती. मला घरच्यांनी नाचामध्ये ठेवलं होतं, क्लासमध्ये घातलं होतं. त्या काही गोष्टींमुळे त्याच्यामध्ये नाही जाता आलं मला. मग मी एक नंतर गणित हा विषय निवडला आणि मला गणितात इतकं म्हणजे खूप पुढे जायचं होतं की मी आठवीमध्येच ठरवलं की मला गणित हाच विषय घेऊन पदवीधर व्हायचं आहे.
त्याप्रमाणे मी केलं पण आणि त्याच्यानंतर मी गणित या विषयाची शिक्षिका झाले. कुठेतरी शिक्षिका म्हटल्यानंतर घरात थोडासा नकार होता की तू नोकरी करावी वगैरे, पण तरी सुद्धा ते नोकरी करताना सुद्धा मला ती जे समाधान मला मिळायचं शिक्षिका म्हणून ते मला तिथे कुठे मिळालं नाही. तर म्हणून मी परत शिक्षिकेच्या भूमिकेतच आले आणि आज मी 18 ते 19 वर्ष झाले गणित हा विषय शिकवते. त्याच्यात मी आणखीन अबॅकस आणि वैदिक गणित या विषयात मी एक प्रमाणपत्र घेतलेलं आहे आणि आता मी ते शिकवते. तर मला गणित हा विषय खूप जास्त सोपा करून मुलांना सांगता येतो. त्याच्यात गणित विषयाची ज्यांना आवड नसते त्यांना शिकवून त्यांच्याकडून चांगला प्रतिसाद मिळतो मला. त्याच्यानंतर माझं लग्न वगैरे झालं होतं, पण माझ्या इच्छेप्रमाणे मला जे हवं होतं किंवा माझा जो मान सन्मान करायला हवा होता ज्या घरामध्ये, तर त्या ठिकाणी मला तो मिळाला नाही. त्याच्यामुळे मग मी परत त्याच्यातनं बाहेर पडून माझं स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचा विचार केला. तर त्याच्यानंतर मला काही गोष्टी मिळाल्या, जसं मला एक नोकरी लागली होती, तिथे मी प्रश्न कसे मुलांसाठी तयार करायचे किंवा आपण बऱ्याच कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देतो तर त्याच्यामध्ये क्वेश्चन बनवण्याची काय पद्धत असते आणि मुलांना कुठे गोंधळात टाकलं जातं MCQ मध्ये, पर्यायवाची प्रश्नामध्ये, तर तो मला तिथे खूप शिकायला मिळालं तसं. आणि त्याच्यामध्ये जाऊन मी बऱ्याच गोष्टींचा अभ्यास केला. जसं तिथे आम्हाला बरेच पुस्तकं वाचायला सांगायचे, जसं आपण बऱ्यापैकी आपल्याकडे राज्य आहेत, प्रत्येक राज्याचा अभ्यासक्रम हा वेगवेगळा आहे, तर त्या अभ्यासक्रमामध्ये प्रत्येकाचं म्हणजे आता केरळ झालं, महाराष्ट्र झाला किंवा गोवा झालं, कर्नाटक झालं, तर मला अशा सगळ्या राज्यांमधली पुस्तकं वाचायला मिळाली. त्यामुळे मला गणित हा विषयामध्ये खूप ज्ञान मिळालं त्याच्यामधून. म्हणजे मी एक नोकरी करत होती पण त्या नोकरीमधून पण मला खूप ज्ञान मिळालं. अशी पुढे जाऊन मी मग अबॅकस आणि वैदिक गणित असं शिकून मी आतापर्यंत 4 ते 5 वर्ष झाले मी अबॅकस आणि वैदिक गणित पण शिकवते.
स्नेहा, तू शिक्षिका पण आहेस, डान्स क्लास पण घेतेस, अभ्यासाचे क्लास पण घेतेस, यातून वेळ काढून पुस्तक पण लिहितेस, सगळा वेळ कसा मॅनेज करते ते सांग.
हा जरा प्रवास खूपच वेगळा होता माझ्यासाठी लेखिकेचा. मला एक म्हणजे मी जेव्हा शिकली 2020 ला हस्ताक्षरावरनं माणसाला कसं ओळखायचं, तर ते माझ्याकडे ज्ञान होतं. आणि एक माझे सिनियर म्हणा, म्हणजे कलिग म्हणा माझ्या मागच्या कंपनीमधले, तर त्यांनी मला एक सजेशन दिलं की स्नेहा तू लिहायला सुरुवात कर.
तर मी म्हटलं, सर मी कधी लिहिलेलं नाहीये. तर मला सर बोलले, सुरुवात तर कर म्हणे. तर मग मी ब्लॉग्स लिहिले होते. असे ब्लॉग्स साधारण 13-15 ब्लॉग्स लिहिले होते मी, तेही 2-3 वर्षापूर्वी. आणि लिहून असेच ठेवून दिले होते. नंतर कोणी वाचले नाही वाचले असेच पडलेले होते ते. मग मला परत काहीतरी एक प्रेरणा मिळाली की ते आपण सुरुवात करू पुढे, म्हणून ते 13-15चे ब्लॉग्स माझे 40 पर्यंत गेले. आणि छोटे छोटेच ब्लॉग्स होते, जास्त मोठे नव्हते, म्हणजे साधारण एक पॅरेग्राफ 2 पॅरेग्राफ एवढे. आणि मला जसं सुचायचं मी लिहून ठेवायची, जसं मला सुचलं मी टाईप करून माझ्या मोबाईलमध्ये ठेवून द्यायची आणि मी ब्लॉग्स अपलोड करून ठेवायची. आणि अचानक मी फेसबुकवर स्क्रोल करता करता एक पब्लिशरची ऑफर बघितली. त्या होता मोनिका भंडारी म्हणून, तर ते होतं गुरुग्राम दिल्लीवरून. त्यांच्याशी मी कॉन्टॅक्ट केला, तर त्यांनी मला फोन केल्यावर त्यांनी सांगितलं की ह्याचं पुस्तक बनू शकतं. तर तुम्ही 40 असेल ना, तर 40 पण 40 ब्लॉग्स आहेत तरी पण आपण एक 50-60 पानांचं पुस्तक बनवू शकतो. आणि त्यांनी मला खूप प्रोत्साहन दिलं त्यासाठी की तुमचा विषय खूप चांगला आहे, तर तुम्ही हे ठेवू नका असं. म्हणून मी ती संधी घेतली आणि पुस्तक काढलं. अशी बरीच पुस्तकं आहेत त्याच्यावर, या विषयावर. पण जी पुस्तकं आहेत ना ती फक्त ज्याला आवड निर्माण आहे, जो खूप जास्त खोलवर जाऊन अभ्यास करतो किंवा ज्याची इच्छा आहे त्याच्यासाठी ती पुस्तकं आहेत. अशी 200, 250, 300 खूप म्हणजे पानांची पुस्तकं आहेत. पण माझा असा एक पॉइंट ऑफ व्ह्यू होता की मला असं हवं होतं की ज्याला नेहमीच्या आयुष्यात त्याच्याशी जोडलं जाणारं पुस्तक हवं होतं मला, की हा बाबा की 2 शब्द आहेत माझ्याकडे, समजा 2 शब्दांमध्ये जागा किती कमी आहे, किती जास्त आहे, किती जवळ आहेत ते 2 शब्द, तर त्याच्याप्रमाणे आपण आपल्यावर काय त्याचा प्रभाव पडतो हे सांगण्यासाठी मला ते पुस्तक लिहावंसं वाटलं की ते सर्वसामान्यांपर्यंत पोहोचेल आणि सर्वसामान्यांना त्याचा अभ्यास करता येईल आणि एक नवीन शिकायची संधी मिळेल. त्याप्रमाणे की आपण समजा एखाद्याचं हस्ताक्षर पाहिलं, आता एका मुलाचं हस्ताक्षर पाहिलं आणि मला कळलं की याच्या मनामध्ये काय चाललंय किंवा हा कुठे गोंधळतोय किंवा याला लक्षात राहतं की नाही. आपण खूप अभ्यास देतो, तो अभ्यास करतो, पण त्याचा रिझल्ट मिळत नाहीये मला, मग त्याचा रिझल्ट का मिळत नाहीये? किंवा एखाद्या अक्षरावरून आपण असं सांगू शकतो की या मुलाचं लक्ष आहे अभ्यासात, किंवा तो समजा लिहितोय तर त्याचं लक्ष खरंच अभ्यासात आहे की त्याचं लक्ष मागच्या कुठल्या तरी गोष्टींवर विचार करतंय, का त्याचं लक्ष असंच आहे कसं तरी करून कंप्लीट करून ठेवून द्यावं. तर हे करण्याकरता हा मुद्दा खूप महत्वाचा असतो. तर हे नेहमीच्या आयुष्यात जिथे जोडलं गेलंय ना, तर ते खूप महत्वाचं होतं. म्हणून मी हे खूप सोप्या पद्धतीने लिहायचा प्रयत्न केलेला आहे की जे सगळ्यांना समजेल.
या पुस्तकाचा स्त्री किंवा पुरुषांच्या आयुष्याशी काय संबंध असेल, याच्यातून काय फायदा होईल त्यांना?
याच्यातून असा फायदा होईल की तुम्ही दुसऱ्याचं अक्षर बघाल किंवा सिग्नेचर बघाल, समजा सही बघितली तर समजा मला याच्यासोबत व्यवहार करायचा आहे, पण मग हा माणूस फसवणारा आहे की आपण त्याच्यापासून व्यवहार केल्यानंतर आपल्याला फायदा होणार आहे की नुकसान होणार आहे, याबद्दल आपण विचार करू शकतो. आता हस्ताक्षर समजा एक उदाहरण देते मी की हस्ताक्षर लिहिलेलं आहे पण ते आपल्याला समजतच नाही काय लिहिलेलं आहे. तर जे समजतच नाही तर तो माणूस आतमध्ये किती गोंधळलेला असेल हे आपल्याला कळतं. जसं आपण एखाद्या मुलाचं हस्ताक्षर बघतो तर आपल्याला कळतं ना की हा मुलगा गोंधळलेला आहे, याचं अक्षरच समजत नाहीये, खूप जवळजवळ लिहिलंय, खूप असं इकडे तिकडे कोंबड्यांचे पाय आहेत, असं काहीतरी कावळ्याचे पाय आहेत असं दिसतं.
म्हणजे हस्ताक्षरावरून स्वभाव कळतो सरळ भाषेत,
तर त्याप्रमाणे तर स्पष्ट अक्षर आहे, स्पष्ट सिग्नेचर आहे, अगदी स्पष्ट मला कळतंय की बाबा हे याचं नाव आहे आणि हे मला सहीमध्ये दिसतंय. तर तो माणूस खूप स्पष्ट बोलणारा आणि एकदम जे आहे ते स्पष्ट बोलून मनमोकळेपणाच्या स्वभावाचा आहे. तर हे उदाहरण आहे. तर तुम्ही सिग्नेचर बघून समजू शकता तुम्हाला, त्यामुळे तुम्ही विचार करू शकता की त्या माणसाशी आपल्याला कसं वागायचंय.
व्यवहारिक फायदा होईल. त्यात एक आरोग्याचा पण चॅप्टर आहे.
नाही, आरोग्याचं, हा आरोग्याचा फायदा असा आहे की आपल्याकडे इंग्लिश अक्षर आहेत 26 आहेत, ती 3 प्रकारात मोडली जातात.
आरोग्याशी काय संबंध, आरोग्याचा काय फायदा होईल
तर 3 प्रकारात कशी मोडली जातात, तर काही अक्षर वरच्या अंगाला असतात, कधी मधल्या असतात, कधी खालच्या असतात. तर वरचा जो आहे तो आपण ब्रेन पकडतो, आपला मेंदू, तर आपण विचार करतो. मधलं आहे ते आपलं पूर्ण मधलं शरीर झालं आणि खाली आपले पाय झाले. तर आपण जर का मधलं अक्षर, जसं आपण कोणी बघितलं असेल ना, लहान मुलं एक 5-6 वर्षाची मुलं आहेत, ती 4 ओळींमध्ये लिहितात, पण तुम्ही कधी अंतर बघितलंय का प्रत्येक ओळींच्या मधलं अंतर? तर ते सारखं आहे, म्हणजे वरती पण सारखं, मध्ये पण सारखं, खाली पण सारखं. तर त्या मुलांना प्रगतीची आवश्यकता असते, म्हणजे त्यांना खाण्याची पण आवश्यकता असते, त्याच्यानंतर त्यांना खेळण्याची पण आवश्यकता असते आणि अभ्यासाची पण. तर त्यांनी ते बरोबर समान अंतर ठेवलंय. पण जेव्हा आपण मोठे होतो तेव्हा नंतर आपल्याला आपलं शरीर हे सांभाळण्याकरता आपल्याला खाण्यावर कंट्रोल हा करायलाच हवाय. त्याच्याने आपले बाकीचे जे रोग आहेत ते नियंत्रित राहतात, तर रोग निरोगी आपण राहू शकतो.
हे हँडरायटिंग समजेल.
हो, तर त्याच्यामध्ये आपण कसं लिहितो, त्याच्यामध्ये एक चॅप्टर आहे, तुम्ही वाचू शकता की आपण इथला जो भाग आहे ना तो आपला अभ्यास वाढवायचा, त्याच्यानंतर खाण्याचं कंट्रोल करायचं आणि आपला एक्सरसाइज वाढवायची. तर ते लिहिण्यासाठी तुम्ही ती एक प्रॉपर पद्धत आहे. जसं लहान मुलांच्या ह्याच्यात 1:1:1 रेशो आहे, तसं तिथे एक रेशो आहे, तो रेशो 2:1:2 आहे. तर म्हणजे आपण थोडक्यात काय करणार की खाण्यावर कंट्रोल करणार आहोत. जेव्हा आपण लिहितो आता कसं होतं, तुम्ही खाण्यावर कंट्रोल तर बऱ्याच गोष्टींमध्ये करू शकता. बाकीचे काही प्रोडक्ट्स आहेत म्हणा की थोड्या वेळासाठी तुम्ही घेतलं आणि परत वजन वाढलं असं होतं. तर माझं सुद्धा झालेलं आहे की मी बरे काही दिवसांसाठी घेतलं, वजन कमी झालं आणि परत वाढलं. तर मी काय टेक्निक वापरली की मी लिहिलं. लिहिल्यानंतर काय होतं की हा हात आहे आणि हा मेंदूपर्यंत कनेक्ट आहे त्याला. तर आपल्या ह्याला अवचेतन मन म्हणतात ना, तर ह्याच्यापर्यंत गेलं म्हणजे तुमच्या डोक्यात पक्क बसलंय की आता मला काहीही करून माझं वजन नियंत्रित करायचंच आहे. जेव्हा तुम्ही इथून घेता तर ते डोक्यात बसल्यानंतर आता ते हलूच शकत नाही. तुम्ही त्याच्यावर काही विचार केला तर तरी पण ते नियंत्रित होणारच आहे.
मला एक आणखी एक महत्वाचा प्रश्न विचारायचा आहे की माणसाचे स्वभाव हळूहळू बदलतात, असे म्हणजे सिग्नेचर पण बदलते का?
हा, बदलू शकते. आत्ताच रिसेंटली माझे म्हणजे 2-4 वर्षापूर्वी मी जेव्हा याच्यात होते, नोकरी करत होते, त्यावेळेस हस्ताक्षर आणि आता मला त्याच सरांनी परत जेव्हा हस्ताक्षर पाठवलं ते, तर मला खूप फरक दिसला. तर जसजसा तुमचा स्वभाव बदलतो तसं हस्ताक्षर बदलू शकतं. आणि याचा एक फायदा असा आहे की तुम्ही जर सांगितलं, म्हणजे मी सांगितलं समजा तुम्हाला की असं लिहा, तर ते त्याप्रमाणे जर केलं तर तुम्हाला तसा रिझल्ट पण मिळेल. तुम्हाला वजन कमी करायचं असेल किंवा तुम्हाला पैशांच्या संबंधित काही इश्यू, काही प्रॉब्लेम असतील तर सिग्नेचर मध्ये म्हणा किंवा हँडरायटिंग मध्ये म्हणा, त्याची एक त्याला म्हणतात ग्राफोथेरपी म्हणून असते, ग्राफ थेरपी. तर ती जर तुम्ही केलीत, एक 21 दिवस जरी केलीत एकदम कंटिन्यू 21 दिवस, तर तुमच्या अक्षरात आणि तुमच्या स्वभावात परत तुमच्या पूर्ण लाईफमध्ये चेंजेस होऊ शकतात.
धन्यवाद स्नेहा मॅडम, तुम्ही इथं आल्याबद्दल.
धन्यवाद.
आमच्या महिलांना तुमच्याकडून प्रेरणा मिळेल अशी आशा करतो आणि तुमचं पुस्तक प्रत्येकजण वाचील ही अपेक्षा ठेवतो. जय भीम.
जरूर वाचा, कारण त्याच्यात तुम्हाला खूप फायदेशीर गोष्टी मिळतील.